धुळे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पत्रकार दिवस साजरा. धुळे शहरातील जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता धुळे तालुका मराठी पत्रकार संघ कार्यालय या ठिकाणी राष्ट्रीय पत्रकार दिवस आज साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्येष्ठ पत्रकार, मुंबई सकाळचे संपादक कैलासवासी सोमनाथ तानाजी पाटील यांचा सातवा स्मृती दिवस असल्याने या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर यावेळी या ठिकाणी उदगीर येथे पत्रकारांचे राज्यव्यापी पहिले साहित्य संमेलनात ज्येष्ठ पत्रकार व साप्ताहिक एकला चालोरेचे संपादक गोपीदादा लांडगे यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर त्यांना रोख पाच हजार रुपये, सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. त्यांचा देखील सत्कार या ठिकाणी आज राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त धुळे तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी धुळे तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रोहिदास आके, संचालक रणजित शिंदे, शिवाजी पाटील, खेमचंद पाकडे आदी पदाधिकारी, पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होते. सर.
आज राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त धुळे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस ची पूजा ज्येष्ठ पत्रकार श्री गोपीदादा लांडगे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी आमचे पत्रकार संघाचे संचालक रणजित शिंदे, खेमचंद पाकळे, शिवाजी पाटील इत्यादी उपस्थित होते. तसेच आपले गोताण्याचे पत्रकार व मुंबई सकाळचे संपादक माननीय कैलासवासी सोमनाथ पाटील यांची सातवी पुण्यतिथी असल्याने त्यांच्याही प्रतिमेस पुष्पहार घालून त्यांना अभिवा अभिवादन करण्यात आले. आणि आणि तसेच आपले ज्येष्ठ पत्रकार गोपीदादा लांडगे यांना मागे मराठी पत्रकार परिषदेच्या उदगीर येथे नुकताच समाजभूषण पुरस्कार मिळाला, त्याबद्दल धुळे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा सत्कारही करण्यात आला.